नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कर्नाटकातील सर्व खाजगी उद्योग पन्नास ते सत्तर टक्के जागाही फक्त कन्नडिकांसाठी राखीव ठेवण्याचे विधेयक मंजूर झाले. तर आपापल्या राज्यात स्थानिकांना म्हणजेच भूमिपुत्रांना नोकरी धंद्यात किमान ऐंशी टक्के प्राधान्य मिळायलाच हवे. हे आंदोलन पन्नास वर्षापूर्वी शिवसेनेने मुंबईत सुरू केले. तेव्हा शिवसेनेचे या भूमिकेस कडाडून विरोध करणारे दक्षिणेचेच राज्य होते. तर देश एक आहे आणि अशा निर्णयामुळे राज्य राष्ट्रीय एकात्मता धोक्यात येईल, हा तर चक्क प्रतिवाद आहे, अशी डबाडी तेव्हा या लोकांनी वाजवली होती. तर याकडे ठाकरे गटाने लक्ष वेधले. तर मुंबई महाराष्ट्राची राजधानी, पण मुंबईतील नोकऱ्यांवर वर्चस्व दक्षिणेचेच होते. मात्र मराठी तरुण हा घरचा मालक असूनही तो कायम प्रतीक्षेत पायरीवरच उभा दिसायचा. पण शिवसेनेच्या स्थापनेनंतर हे चित्र साफ बदलले. मराठी माणसाला नोकऱ्याच्या सर्वस्व क्षेत्रात हमखास प्राधान्य मिळू लागले. तरीही मुंबई महाराष्ट्रावर आदळणारे प्रतिवाद लोंढे काही थांबलेले नव्हते, असे वक्तव्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सामना दैनिकातील अग्रलेखाच्या माध्यमातून मांडले. तर आता कर्नाटकातील आणि कन्नडिकांना प्राधान्य या निर्णयानंतर कोणत्याच पक्षाने फार फडफड केली नाही. मात्र शिवसेनेच्या बाबतीत हे निर्णयामुळे संसदेत वादळ उडू लागले होते. मात्र शेवटी शिवसेनेचीच भूमिका ही आता प्रत्येक राज्यातील भूमिका ठरली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.